काल जाफराबादमध्ये काँग्रेसचा आमचा कार्यकर्ता प्रमोद फदाट यावर भाजपच्या कार्यकर्त्यांनी जो भ्याड हल्ला केला त्याचा सर्वप्रथम मी काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष या नात्याने निषेध करतो. कारण की या लोकशाहीच्या युगामध्ये ही भाजपची जी गुंडगर्दी आणि बेबनशाही चालू आहे त्याचं जिवंत उदाहरण कालची घटना आहे. कारण की या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था याचं कसा बट्ट्याबोल झाला याचं ते एक उदाहरण आहे. कारण की त्या कार्यकर्त्यांनी तहसीलमध्ये एका गुत्तेदाराच्या विरोधात, भाजपच्या गुत्तेदाराच्या विरोधात न्याय मागितला, त्याच्या काही कामाबद्दल त्यांनी कंप्लेंट केली, उपोषण केलं. त्याचा आकस म्हणून त्यांनी त्या कार्यकर्त्यांनी त्याच्यावर तहसीलमध्ये तो बसलेला असताना नायब तहसीलदारच्या कॅबिनमध्ये नायब तहसीलदारच्या समोर त्याला तिथं कॅबिनमध्ये मारहाण केली आणि तसं मारहाण करून त्याला रस्त्यानं नेऊन शिवाजी पुतळ्यापर्यंत मारहाण करत त्याची धिंड काढली. याचा म्हणजे ह्या गुंडगर्दीचा आम्ही निषेध करतो आणि मी काँग्रेसच्या कार्यकर्त्याला आश्वस्त करू इच्छितो की कुठल्याही काँग्रेसच्या कार्यकर्त्याला अशा भाजपच्या कार्यकर्त्याला न गुंडगर्दीला पुढे जायची वेळ आली तर त्याला पूर्ण ताकदीनं काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही त्याच्या पाठीशी उभं राहू. त्याला पूर्ण कायदेशीर संरक्षण कसं मिळवून द्यायचं आणि त्याला न्याय कसा मिळवून द्यायचा यासाठी पूर्ण ताकदीनं आम्ही त्याच्या पाठीशी राहू. आणि जर या त्याच्यावर जर कडक गुन्हेगार दाखल नाही झाले तर आम्ही त्याच्यावर तीव्र आंदोलन निश्चित छेडण्याचा प्रयत्न करू. आज आमचे विरोधी पक्षनेते वडेट्टीवार साहेब यांनी रात्री SPला या घटनेचा त्यांना कळाल्यानंतर त्यांनी तात्काळ SPला फोन केला. आज सकाळी नानाभाऊ आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय नाना पटोले साहेब नानाभाऊ यांनी SPला फोन करून त्याबद्दल त्याच्यावर योग्य ते गुन्हे दाखल करून त्यांना तात्काळ अटक करण्यासाठी सूचना दिल्या. जर त्याचं पोलिसनं कारवाई केली नाही तर आम्ही त्यासाठी तर तीव्र आंदोलन छेडू आणि काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाठीशी ताकदीनं उभं राहू, हे एवढं मी आमच्या काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांना आश्वासन देतो.